तर तुम्हा सगळ्यांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. वटपौर्णिमा कोणाची, तयारी कोण करतोय बघा. होमिओपॅथीचे औषधं घेते ना, तर साबुदाण्याच्या गोळ्या, त्यामुळे आता ॲलोपॅथीच्या गोळ्या घेणे म्हणजे मला खूप कंटाळवाणी वाटत असतं. दीपाली ताई जी माझी सबस्क्रायबर आहे आणि आम्ही कॉलेजपासून एकमेकींना ओळखतोय. हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल जर्नी विथ वदनपूरमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. सो गाईज, काल व्हिडिओ आला नाही कारण मला बरं नव्हतं. इतकी औषधं लिहून दिले. खरं तर मी होमिओपॅथीची औषधं घेते ना, तर साबुदाण्याच्या गोळ्या, त्यामुळे आता ॲलोपॅथीच्या गोळ्या घेणे म्हणजे मला खूप कंटाळवाणी वाटत असतं. थोडंसं व्हायरल आहे, घसा वगैरे माझा दुखत होता आणि थोडासा ताप आला होता, त्यामुळे मग माझा काल काही व्हिडिओ केलाच गेला नाही. सुट्टी मारून घेतली मी, म्हटलं जाऊ दे आता सुट्टी मारावी. आणि उद्या आहे वटपौर्णिमा. मावशी गेली माझी बाजारात, मी सध्या भुसावळमध्येच आहे. मजा करावी म्हटलं आपल्या मावशीच्या घरी. आणि मावशी आणि काका गेले बाजारात उद्यासाठीचं पूजेचं साहित्य आणायला. सो मावशी आले की तुम्हाला ते सगळं मी दाखवेलच आणि व्हिडिओ कंटिन्यू करते. थोड़ा जम से बोलो, दीदी को चिल्लाते कितने जम से.
ये बीड़े के पान है.
हाँ, और?
ये आमला है.
कितने लाए?
1.25 किलो.
1.25 किलो बहुत है, अच्छे लाए, छोटे छोटे से. पूजा करने को भी अच्छे और देने को भी अच्छे रहते हैं. और क्या क्या लाया? थैली तो दो दो भर के लाई है तुमने.
ये पूजा का सामान है.
सामान आ गया क्या सब? ये बार मैं इधर हूँ.
पूजे का सामान.
हाँ.
कोई आया अपने?
नहीं.
नहीं, इनके
बाजू में काम होगा ना कहीं उसका.
मतलब अपने घर में आया तो.
कोई नहीं आया. हाँ, ये सूत की गाठ. तीन जण आहे आम्ही, मावशी, वरच्या मावशी आणि मी. असं सगळं पूजेचं साहित्य या सगळं दिलेलं असतं, बांगड्या, गळ्यातलं कुंकू, खारका, त्यामुळे वेगळं आपलं आणायची गरज नाही. हे वस्त्र पण दिलं असं. कपास के बनाना है ना मगर मौसी, कपास के बनाने के रह गए. और क्या लाए? हाँ?
वो भी बाजार में मिल जाता.
मिल रहे क्या?
मिलता है तो सब मिलता.
वाह, लोगों को करने की जरूरत ही नहीं. जिनको नहीं आते वो आई तो वही बोले कि नहीं आते, मेरे को आते बनाना, मैं बना दूंगी.
है. नहीं आते.
सादे तो रहते.
सिखा था मेरे को.
हाँ, एक हल्दी कुकू का, वो तो गोली गोल रहते और एक वो लंबा वाला और वो फुलवाती के जैसे रहते हैं. उसमें कोई कठिन कोई नहीं. आई बनाती थी इसलिए मेरे को मालूम है. आई वही बोले कि यहाँ तो मेरे को वस्त्र नहीं मिलेंगे, नहीं यहाँ कहाँ झाड़ है, मेरे को वो भी मालूम नहीं. बोले क्या पूजा करूँगी. और क्या लाए? आवाज दे. गाईज, आहे बघा, शंभू राजे इथे बसतात आणि आपली मावशी ती तिथे खेळते. तिला आवाज येते. छोट्या मावशीला आवाज दे. इथे बसून मावशीला बघतो तो.
उद्या आमची मावशी शाळेला सुट्टी मारणार आहे. आधी <clears throat> भाऊला पिवळा बॉल आणून दे. छोट्या कसा पाहतोय. आणि दीदी म्हणे आता आपण ताई आणि मी आम्ही दोघे जण खेळूया बॅडमिंटन. आता ते बॅटचा रॅकेट आहेत. हो बाई, माझ्या छोटूची बॅट आहे. छोटू, तू बॉल खेळतो ना? खेळ. छोट्या मस्त दिवसभर TV पाहतो, कारण त्याला बाहेर काढत नाही आणि पत्रिका बघणारे लोक असतात ना इथे बसलेले, त्यामुळे मग ते गेल्याशिवाय आम्ही त्याला बाहेर काढत नाही. मग ते लोक गेले सगळे की मग शंभू बाहेर येतो. मग आता जेवढा वेळ वाटेल तेवढा वेळ खेळता येईल, 7 वाजेपर्यंत, 8पर्यंत. मग घरात गेलं की पुन्हा सुरू झोपेपर्यंत. मात्र शंभूची ना एक सवय होती, त्याला रात्री पण झोपताना 10 मिनटं तरी झोळी लागायची होती. दुपारी पण झोपताना, म्हणजे त्याला त्या झोपला की तुम्ही त्याला काढू घेऊ शकत होते, पण झोपण्यापुरती तरी त्याला झोळी हवी होती. आणि इथे येऊन आम्ही झोळीची सवयच बंद करून टाकली. इथे येऊन त्याला सांगितलं, छोटी मावशी जुजू झोपते का, आजीकडे झोळी बांधायला जागाच नाही आहे, असं म्हणून म्हणून त्याची सवय बंद करून टाकली. आता झोपून जातो खालीच. बॅट घे, बॉल घे तुझा, घे ना रॅकेट आण ना. काय म्हणते मला?
माझी येणार आहे तुझी.
देख कुठली दे ना बॅटला काय नाही, तू छोटी बॅट घे. इथे नाही घे, बाहेर. अरे मनू, त्याला बॅट, तुझी बॅट बॉल बघ, तू गेटच्या बाहेर टाकली ती घे. दीदी आणि माझं बॅडमिंटन खेळून झालं, आता खेळताय शंभूराजे. अ शंभूराजे, खेळून दाखव कसं खेळायचं बॅडमिंटन, कसं खेळता शंभू? आणि शंभूने कपडे घाण करून ठेवले बघा कसा मारतो तो. हे बघ मागे ड्रेस सगळा घाण करून ठेवलाय. पाणी सांडलं त्या थोडंसं होतं त्यातलं, आणि बारिश आई छमछम छम खेळत होता. आणि खाली बसूनही दाखवून दिलं, मग कुठेही बसलं की घाण झाले कपडे. सो गाईज, संध्याकाळी तयारी वगैरे केली होती, मात्र ती दीपाली ताई आहे ना, तिचा फोन आला होता की अगं काजल तुमच्याकडे सापाचा काय किस्सा घडला. आणि मग तिला मी सगळं सांगितलं वगैरे. आणि त्यानंतर तिचा मला फोनच होता, मेसेज होता, माझ्या घरी कधी येते. सो ती मला घ्यायलाही आली होती आणि मग लगेचच आम्ही आता तिच्याकडे जाऊन आलेलो आहोत. आजूया तुम्ही आमच्या तिच्याकडचे व्हिडिओज बघून घ्या. सो गाईज, आता आम्ही आलेलो आहोत भुसावाला. आणि भुसावाला आल्यावर ना ही ताई आहे, दीपाली ताई, जी माझी सबस्क्रायबर आहे आणि आम्ही कॉलेजपासून एकमेकींना ओळखतोय. माझी सिनियर आहे बरं का पण ती. सो आज ताईचा फोन होता की तू आता भुसावळला आली आहे आणि माझ्या घराजवळ आहे, तर हो जाऊया जाऊया, तर माझ्या घरी आल्याशिवाय जाऊ नको. तर आम्ही सहज तिला भेटायला आलो होतो.
आई 2 मिनिटाचं आपलं थोडंसं भाषण देणार आहे, टाळ्या वाजवू नये. हा बोल ग ताई.
हिची आणि माझी इंस्टाग्रामवरून ओळख झाली. ही माझ्या बहिणीची मैत्रीण आहे. तर मग इंस्टाग्रामवरून तिने आणि माझी एकमेकींचा नंबर घेतला आणि त्यावरून आमची ओळख झाली.
आणि मग आम्ही मग माझं यूट्यूब वगैरे तिला मी इंट्रोड्यूस केलं वगैरे, आणि अशी ती ताई माझी सबस्क्रायबर आहे.
तुम्ही पण तिला फॉलो करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. Thank you.
<laughs> Vatpurnima कोणाची तयारी कोण करतोय बघा. आम्हाला सोड, मी तर कधी एवढी इंटरेस्टेड कधीच नसते मेहंदी काढण्यामध्ये. एक तर हिचे हात एवढे एवढेसे, पण त्यात तिला चांगली चांगली मेहंदी काढायची असते. अशी आमची बया आहे. आता उद्या वटपौर्णिमा आहे ना, आणि हिला आधीपासूनच फार मेहंदी आवडते. ही मेहंदी पुसायच्या ती दुसरी मेहंदी काढून तयार असते. मी कधीच इतके उत्साहात नसते की मेहंदी काढू. मी माझ्या लग्नाच्या वेळेला पूर्ण हात भरून मेहंदी काढली, ती पण मला आता मेहंदीचा वास सहन होत नाही, जास्त आवडत नाही म्हणून काढली. ठीक आहे आता काढायची म्हणून एवढी मेहंदी काढली होती मी. बाकी त्यानंतर कधीच नाही, किंवा त्याआधी मी एवढी मेहंदी कधीच काढली नाही. थोडेफार काढून घ्यावं, बोटं रंगवून घ्यावे, झाली माझी मेहंदी. मला अशी मेहंदी आवडते. ही बाया आता ही मेहंदी पुसली जाईल ना, तर त्याच्या हात मला म्हणाल काढून दे. आता मी आली तर म्हणा नाही तू आलीच आहे तर गावावरून काढून दे का म्हणे मला. दुसरा हात बाकी अजून मागच्या साईडला काढायचं होतं. हसते काय? ठीक आहे पूजा, काय उपवास आहे का तुझा?
नाही.
मग काल मेहंद्या काढला तू?
असंच मन झालं म्हणून.
उसको मेहंदी का बड़ा शौक है, ऐसा बताना.
भांग पाडतो तू.
नहीं, मेरे को मेहंदी का बड़ा शौक है.
मला मेहंदी काढायला आवडतं.
हाँ, ऐसा होता.
हे बाबाचा दाखव.
ऐसा तो बस भाषा ही है.
हे बघा, अशी मेहंदी काढून दिली बाईला टाइमपास म्हणून.
टाइम पास नहीं, इसको आवडती.
का ते नेल पॉलिश.
लगा दे.
छोटनू आजीला लावून दे, मला लावून दे. लावली तिने मेहंदी.
पप्पी दे मला पप्पी.
तर उद्या आहे, म्हणजे तुम्ही आज व्हिडिओ बघताय तेव्हा वटपौर्णिमा, तर तुम्हा सगळ्यांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.